आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. आम आदमी पार्टी शिरोळ तालुका समन्वयक पदाचा राजीनामा आदमभाई मुजावर. आम आदमी पार्टीचा जन्म आंदोलनातून झाला आहे. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी आंदोलन, मोर्चे, उपोषणाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न शासनासमोर मांडण्याचा व सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यास जनतेचे प्रश्न सोडवण्याबाबत सूचना करण्यात आल्या आहेत. आज दिल्लीत व पंजाबमध्ये सत्तेत राहून सर्वसामान्य जनतेचे मूलभूत हक्क व अधिकार मिळवून देण्यात आले. जिथे सत्ता नाही तेथे आंदोलनातून प्रश्न उपस्थित करून सोडवण्यात आले. महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास आम आदमी पार्टीकडून पाठिंबा देण्यात आला आहे, पण शिरोळ तालुक्यात आम आदमी पार्टीकडून प्रतिसाद मिळत नसल्याबद्दल मी सदरचे आंदोलन स्वराज्य क्रांती जन आंदोलनकडून केले. यामुळे आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून मराठा आरक्षण आंदोलनास तीव्र विरोध होत आहे. मी शिरोळ तालुक्यातील गरीब गरजवंत मराठा बांधवांवर अन्याय होत असल्याबाबत आंदोलन केले होते, करीत आहे व भविष्यात करणारच. भविष्यात आम आदमी पार्टीकडून शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर आंदोलन, मोर्चे, उपोषण करण्यास सहमती मिळणार असेल तर मी आम आदमी पार्टीचा विचार करतो. मी आज प्रजासत्ताक दिनापासून आम आदमी पार्टीच्या शिरोळ तालुका समन्वयक पदाचा त्याग करून या प्रजासत्ताक दिनापासून शिरोळ तालुक्यात प्रजासत्ताक राज्य निर्माण करण्यासाठी सामाजिक कार्य करीत राहीन. आजच्या राजकीय घडामोडींवर देशामध्ये राष्ट्रीय स्तरावर अरविंद केजरीवाल व राज्य स्तरावर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर या आंदोलक नेतृत्वाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत आहे.